तुमच्या जवळ आहे.
Stock footage stock footage काढायचं.
अडसूळ साहेब आ रहे. प्रस्ताव.
Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीची प्रत्येक महानगरपालिकेमध्ये आणि अमरावतीमध्ये भाजप, शिवसेना आणि युवा स्वाभिमान याची युती आमची कन्फर्म आहे. युवा स्वाभिमानसोबतही चर्चा अंतिम स्तरावर आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेसोबतही दोन आमच्या चर्चेच्या फेरी झाल्या आणि सकारात्मकतेनं आम्ही पुढे जातो आहे आणि कन्फर्म युती आमची होणार आहे.
किती जागेचा प्रस्ताव आलेला आहे शिवसेना आणि युवा स्वाभिमानकडून आहे?
नाही, जागेचा प्रस्ताव म्हटल्यापेक्षा आम्ही जागा आज सांगू शकत नाही, कारण शेवटी जागा कमी जास्त होतील चर्चेमध्ये आणि चर्चा करत असताना जिथं जो कॅन्डिडेट निवडून येण्याची शक्यता जास्त आहे त्याच्यावर आमच्या चर्चा चालू आहे. त्यामुळे ज्या पक्षाचा जो कॅन्डिडेट तिथं निवडून येऊ शकतो, निवडून येणे हा आम्ही क्रायटेरिया ठेवलेला आहे आणि निश्चितपणे त्यामध्ये जागांचं मग प्रपोर्शन ठरेल.
अ, आज काही जागांची प्रस्ताव दिल्याचं बोललं जाते. शिवसेने बेचाळीस.
हा प्रस्ताव त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे, त्यावर आता भारतीय जनता पार्टीमध्ये चर्चा होईल, वाय एस पी सोबत चर्चा होईल आणि मग त्यामध्ये युनॅनिमसली कोणत्या सीट कोणी लढवायच्या त्यांच्यासोबत पुन्हा चर्चा केली.
किती जागा शिवसेनेने दिलेल्या आहे प्रस्तावात मागितलेल्या?
असं कन्फर्म नाही, काही प्रभाग वाईज त्यांनी मागितलं, आम्ही अजून टोटल केली नाही, परंतु प्रभाग वाईज त्यांनी मागितलं त्याच्यावर आमची चर्चा करणार आम्ही.
जागांवर न जाता आम्ही प्रभाग वाईज चर्चा केली. जेवढे एकवीस प्रभा प्रभाग आहे त्याप्रमाणे आमची चर्चा झाली. कुणाचे आत्ता किती आहेत, त्या ठिकाणी काय बदल होऊ शकतो, ते त्यातले एक्सचेंज किती होऊ शकतात, ही प्राथमिक चर्चा झाली. त्यांच्याकडून आम्हाला एक सांगण्यात आलं की आम्ही तुम्ही जसा प्रभाग वाईज अभ्यास केला आहे तसा आमचा थोडा अपुरा राहिलेला आहे आणि मग हा सगळा अभ्यास झाल्यानंतर उद्या परत आपण बसू. ही एवढ्या पुरती चर्चा.
पस्तीस जागांचं हे दिल्याचं माहिती सूत्रांनी दिलेली आहे. पस्तीस जागांचा प्रस्ताव.
याला आमचा कोणाला कुठून गेलेला आहे, तुम्हाला कोणाकडून मिळतो ते तरी सांगा. आणखी आमच्यावर कोणी बसलेलं आहे का? आमच्यातले कोणी गुप्तहेर आहेत का ते कळू देत तर खरं आहे.
पण तर एकूणच किती जागेचा प्रस्ताव दिला?
सर, पण पस्तीस जागांचा आहे माहिती आहे आम्हाला, पस्तीस जागा संदर्भात.
अं? मग पैकी खोटं पण लपून कशाला ठेवेल? लपून ठेवण्यासारखी वस्तू नाही. आज न उद्या बाहेर येणार आहे. तर चर्चा करताना आज फक्त दोघांनी प्रस्ताव तयार करा अगोदर ठरलेलं. आज प्रस्तावावर पहिल्यांदा आम्ही दिलेल्या प्रस्तावावर चर्चा, त्यामध्ये त्यांना असं वाटलं की इथं आपल्याला पण आपला प्रस्तावामध्ये देवाणघेवाण कुठे वाव आहे हे आम्हाला बघू द्या आणि मग उद्या परत
तरी एकंदरीत किती जागेवर तुम्ही समाधानी असणार?
अं, सगळ्या मिळालं तर जास्त समाधान वाटेल त्यातलं, पण कमीत कमी पन्नास मिळालं तर आणि आनंद वाटेल असं.
पन्नासच्या अपेक्षा.
ते पस्तीस सांगता आम्हाला खाली का आणतात?
ठीक आहे.